महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 18 येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्या शिबिरास प्रभाग क्रमांक 18 असेल किंवा सांगलीतील महानगरपालिका क्षेत्रातील नागरिक असतील, यांनी आपल्या शामरावनगरमधील सिंधी सांस्कृतिक भवन येथे उद्या दिनांक 21/9/2025 रोजी सकाळी ठीक 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपलं बहुमूल्य वेळ देऊन रक्तदान करण्यास यावे, अशी मी सर्वांना माझ्या व माझ्या भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करत आहे. या शिबिरास माननीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय शेखर इनामदार साहेब असतील, आपल्या सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश मामा ढंग असतील, तसेच पृथ्वीराज पवार भैया असतील, दिनकर तात्या पाटील असतील, पृथ्वीराज बाबा पाटील असतील, जयश्रीताई वहिनी असतील, हे सर्व जण या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी माझी नम्र विनंती आहे.